नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुळात वेग जो आहे ना, वेगाचं कारण जर युवा पिढीला जर कळालं ना, खूप बरं होईल. वेगापायी ना अक्षरशः हप्ता 5 दिवसाला, 2 दिवसाला कुठे ना कुठे अपघात होतो. 2 चाकी, 4 चाकी, 18, 20, 22, 25 वयापर्यंतची जी युवा पिढी आहे ना, त्याच्यामध्ये त्यांचा अपघात होऊन त्यांच्यात निधन होतं. हाच व्हिडिओ बघा, जास्त जुना नाही, पुण्याचा आहे, बंड गार्डन मेट्रो स्टेशन आहे तिथला, रविवारी पहाटेचा. इतकी गाडी वेगात होत असेल, ज्या वेळेला ते मेट्रो स्टेशनच्या पिलरला ती गाडी धडकली या साईडची, ती अशी बँड झाली. म्हणजे काय असू शकतो गाडीचा वेग? असं बोललं जातं की त्याच्यामध्ये दारूच्या बाटल्या होत्या, बियरच्या बाटल्या होत्या. पुन्हा तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, दारू पैसे खर्च करून दारू पिणं तो त्यांचं आहे. पण युवा पिढी आहे म्हणजे त्यांना कळायला पाहिजे की वेग, ते लहान मुलं नाहीत की दूध खोळे नाहीत, गाडीचा वेग आणि त्याच्यात दारू पिऊन जर गाडी चालवणं तर अत्यंत घातक आहे. थोडा विचार करा ना, म्हणजे आई वडिलांनी काय स्वप्न बघितले असेल. आता आई वडिलांना असं, आई वडिलांचं अशी इच्छा असते की त्यांचं म्हणजे त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या अर्थीला खांदा मुलांनी द्यायचा. इथे किती दुर्दैव आहे, जवान मुलांच्या अर्थीला आई वडिलांनी खांदा द्यायचा, म्हणजे अशी वेळ कुठल्याही बापावर येऊ नये. आणि ते आयुष्यभर आई वडिलांना खंत राहील की 20-22 वर्षाचा मुलगा या वेगापायी ना त्याचा अंत झाला. काय स्वप्न बघितले असतील त्यांनी, त्यांनी पण बघितले असतील. इतका वेग. आणि मला वाटतं माझ्या तर्कनुसार गाडी ज्या वेळेला वेगात होती ना, त्यांनी हँडब्रेक आणि ब्रेक दोन्ही घेतला अर्जंट, त्याच्यामुळं तो रोड जो होता ना तो समतोल होता. रोड थोडासा जर चढ उतार असताना त्या गाडीने इतक्या पलट्या खाल्ल्या असत्या, चुराडा झाला असता गाडीचा. पण रोड समतोल असल्यामुळं ना जसा हँडब्रेक आणि ब्रेक घेतला, ती गाडी हाय त्या स्पीडने स्किड झाली, जागेवर स्किड झाली आणि ती जाऊन धडकली. म्हणजे तिला आधार पाहिजे होते कुठेतरी आणि त्या पिलरला जाऊन धडकली.
अपघात ज्या वेळेला घडल्या त्याच क्षणी दोघांचं जाग्यावरच त्यांचा मृत्यू ओढवला. एक सिरियस होता, त्याला ससूनमध्ये भरती केलं, तो पण 3-4 तासांनी त्याचं सुद्धा निधन झालं. हे फक्त वेग आहे. वेगाला जर आता आळा घातला नाही ना, हेच खूप मोठं हे जर अकराळ विक्राळ रूप बोलतात ना, ते होईल. युवा पिढीनं समजलं पाहिजे आता हा वेग काय करू शकतो. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.